वस्तू सांभाळा. परवाच्या मैदानात असंच झालं, नवा नवरदेव होता, सासऱ्यानं चेन घातली होती, मैदानात बघायला आला आणि मारली. गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक 15 सुटला. 15 मध्ये एक गाडी बाद झाली आणि इकडं 7 गाड्या पाहता. 7 गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण बाजी मारणार शेवटच्या क्षणाला? पड्याल राणा, अड्याल सर्जा, इकडं अड्याल रामा. वळवा माग लगेच 16 वळवायचं.
घ्या 16 लावून घ्या.
गाडी क्रमांक 15चा निकाल आहे. आज क्रमांक 7 वर धावलेली गाडी नागनाथ प्रसन्न, खंडोबा प्रसन्न, शिवन्या लक्ष्मण ढेरे, देवळाली करमाळा, हिंद केसरी राणा या गाडीचा 1 नंबरला विजेता होईल गाडी. मालकाचं चालकाचं अभिनंदन. सुंदर अशी गाडी, राणाची गाडी पळाली, गाडी सेमीला पात्र. राणावर कोण पळलं त्याचं नाव सांगा.
16 लावून घ्या. एक वाती कोकणी बाबा तनिष्क.